निलगिरी हे एक अत्यंत उपयुक्त आणि बहुउपयोगी नैसर्गिक औषध आहे, जे अनेक प्रकारांच्या शारीरिक त्रासांवर उपयोगी ठरते. या तेलामध्ये जीवाणूविरोधक, अँटीव्हायरल, अँटीफंगल आणि रोगप्रतिकार क्षमता असते. त्यामुळे सर्दी, खोकला, अंगदुखी, सूज आणि त्वचा विकारापासून ते मानसिक तणावापर्यंत अनेक समस्यांवर निलगिरीचे तेल प्रभावी ठरते. विशेषतः हिवाळ्याच्या दिवसात ते तेल अत्यंत फायदेशीर मानले जाते. हिवाळी सर्दी, पडस, खोकला आणि श्वास घेण्यास त्रास होणे या तक्रारी सामान्य असतात. अशा वेळी निलगिरी तेलाचा वापर श्वसनमार्ग मोकळा करण्यासाठी आणि छातीत जमा झालेला कफ कमी करण्यासाठी केला जातो. याचा सुगंध फुफ्फुसांपर्यंत पोहोचून आराम देतो. ब्रोकायटिक्स, अस्थमा आणि सायनस अशा श्वसनासंबंधित त्रासांमध्ये हे तेल खूप उपयोगी ठरते. छातीवर लावल्यास हे जडपणा कमी करून शरीरात ऑक्सिजनचा प्रवाह सुधारते. शिवाय झोपेचा त्रास असल्यासही निलगिरीचे तेल एक अत्यंत रामबाण उपाय आहे. झोपण्याआधी काही थेंब उशीच्या कोपऱ्यावर टाकल्यास किंवा कपाळावर हलक्या हाताने लावल्यास शांत झोप लागते. यामुळे मनशांती मिळते आणि दिवसभराचा थकवा दूर होतो. अरोमा थेरपीमध्येही याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, कारण त्याचा सुगंध मन प्रसन्न करते आणि तणाव दूर करतो. प्रवासामुळे किंवा दिवसभर चालण्यामुळे पाय सुजणे ही एक सामान्य तक्रार झाली आहे. अशावेळी झोपण्याआधी पायाच्या तळव्यांवर निलगिरी तेलाची मालिश केल्यास सूज कमी होते आणि आराम मिळतो. यासोबतच गुडघेदुखी, पाठदुखी आणि सांधेदुखी यावरही हे तेल फायदेशीर आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर निलगिरी तेल हे फक्त एक तेल नसून एक संपूर्ण नैसर्गिक उपचार प्रणाली आहे. याचा योग्य प्रमाणात आणि काळजीपूर्वक वापर केल्यास अनेक प्रकारांच्या शारीरिक आणि मानसिक तक्रारींवर नक्कीच दिलासा मिळतो. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.